नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आज यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत की पुण्यातील अतिशय प्रसिद्ध आणि भक्तिमय ठिकाण चिंतामणी गणपती मंदिर थेऊर. सर्वात आधी आपण मंदिराची माहिती पाहू. थेऊर हे पुण्यापासून साधारण 25 किलोमीटर अंतरावर आहे. हे गणपतीचे मंदिर अष्टविनायकापैकी एक असून भक्तांचे सर्व चिंता दूर करणारे म्हणून या गणपतीला चिंतामणी नाव असे दिले गेले आहे. पुराण कथेनुसार पुराणात एक कथा सांगितली जाते की महर्षी कपिल यांच्याकडे एक चिंतामणी नावाचा एक मौल्यवान मणी होता. गणपतीच्या कृपेने तो मणी परत कपिल ऋषींना परत मिळाला. त्याच मणीच्या नावावरून इथल्या गणपतीला चिंतामणी नावाने ओळखले जाते. आता आपण पाहूया मंदिराचे वैशिष्ट्य. मंदिराची वास्तू पेशव्यांच्या काळातील आहे. मुख्य गाभाऱ्यात बसलेले गणपती बाप्पा उजव्या सोंडेचे असून अतिशय सुंदर आणि शांत रूपात दिसतात. मंदिराच्या सभोवताली निसर्गरम्य वातावरण असून नद्यांचा संगम आहे. आता आपण पाहूया मंदिराच्या सभामंडपाचा इतिहासाबद्दल. मालोजी भोसले हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे आजोबा होते. त्यांनी चिंतामणी गणपतीवर प्रचंड श्रद्धा ठेवून येथे मोठ्या दानधर्माचे कार्य केले. मंदिराच्या विस्तारासाठी त्यांनी सभामंडप बांधून दिला. नंतर पुढील काळात पेशव्यांनीही या मंदिराचे जतन केले व सुधारणा केली. आता बोलूया आपण उत्सवाबद्दल. जर महिन्याच्या चतुर्थी दिवशी खूप भाविकांची गर्दी येथे जमते. खूप दूरदूरून भाविक इथं दर्शनासाठी येतात. गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती इथं खूप मोठा उत्सव असतो. दूरदूरून भाविक इथे येतात आणि आपले संकल्प पूर्ण झाल्यावर गणपतीचे दर्शन घेऊन समाधानी होतात. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद.